नमस्कार. बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातल्या शिरगाव इथं. समस्त शिरगाव वासियांची मायमाऊली श्री पावणादेवी हिचा वार्षिक हरिनाम सप्ताह नुकताच भक्ती चैतन्याने उत्साहात संपन्न झाला, तोही 21 जानेवारीला. माहेरवासियांच्या संकटाला आणि भक्तांच्या नवसाला पावणारी श्रीदेवी पावणादेवी या देवीचा कौलप्रसाद डाव्या बाजूने होतो म्हणून हिला डावरी असंही म्हटलं जातं. साळशी गावची इनामदार श्रीदेवी पावणाई देवी, जामसंडे येथील श्री दिर्बादेवी या हिच्या बहिणी, तर मालवण येथील आचरे गावचे इनामदार श्रीदेव रामेश्वर हे भाऊ अशी तिची दैवी पारिवारिक ओळख आहे. या देवालयाचा परिसर शासनाच्या पर्यटन स्थळ विकास योजनेअंतर्गत क वर्ग पर्यटन स्थळ म्हणून घोषित झाला आहे. हरिनामाचा गजर होतो शिरगाव गावात. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल अशा विठुनामाच्या जयघोषात जागृत ग्रामदैवत श्रीदेवी पावणादेवीच्या भाविकांनी उपस्थित राहून तिचं दर्शन घेतलं. असंख्य माहेरवासियांच्या हाकेला धावणारी, भक्तांच्या नवसाला पावणारी अशी या श्रीदेवी पावणाई देवीची सुप्रसिद्धी आहे, ख्याती आहे. या हरिनाम सप्ताहाला दरवर्षीप्रमाणे जत्रोत्सवाचे स्वरूप आलं होतं. या दिवशी सकाळी श्रीदेवीची पूजा अर्चा केली गेली. त्यानंतर हरिनाम सप्ताहाची पुरोहितांमार्फत घटस्थापना झाली. त्यानंतर दिवसभर शिरगाव तावडेवाडी भजन मंडळ, आंबेखोल भजन मंडळ, चौकेवाडी भजन मंडळ, दुसनवाडी भजन मंडळ, रामनगर येथील श्री पावनाई बांदेश्वर भजन मंडळ, वारकरी संप्रदाय भजन मंडळ, पाडागर गिरावळ देवी भजन मंडळ, निमतवाडी येथील गुरुमाऊली भजन मंडळ, राकसवाडी भजन मंडळ, शिरगाव तेलीवाडी येथील श्री गवळदेव भजन मंडळ, तोरसळे येथील श्री आई भगवती कलादिंडी भजन मंडळ अशा अनेक भजनी मेळ्यांनी त्यांची उपस्थिती लावली आणि तिथे देवीचं दर्शन घेतलं. यावेळी माहेरवाशिणींनी दिवसभर देवीच्या ओट्या भरल्या. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण भोजनाने या उत्सवाची सांगता झाली. या मंदिर परिसराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच बापार्डे येथील साळेश्वर ढोल पथक रात्री उशिरा आचरा, तोरसोळे, कणकवली येथील रंगीत दिंडी सर्व भाविकांचे लक्ष वेधून घेत होते. यावेळी स्थानिक तसेच बाहेरचे खाऊ, खेळणी यांची दुकाने थाटली गेली होती.
यावेळी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष सुरेश उर्फ नाना तावडे, उपाध्यक्ष जयराम तावडे, सचिव श्रीपद तावडे, उपसचिव सूर्यकांत तावडे, सदस्य सखाराम तावडे, योगेश तावडे, शिवराम तावडे, गुरुनाथ तावडे, गोपीनाथ तावडे, सत्यवान तावडे, रवींद्रनाथ तावडे, सुरेश पांडुरंग तावडे, विजय तावडे, चंद्रशेखर तावडे, नीलकंठ तावडे व इतर सर्व 12-5 मानकरी ग्रामस्थ यांनी आलेल्या सर्व भाविकांचे विशेष आभार मानले. दरवर्षीप्रमाणे यंदा 2024 साली सुद्धा या हरिनाम सप्ताहाचे अत्यंत उत्तम व नेटके आयोजन करण्यात आल्याची प्रतिक्रिया सर्व भाविकांनी भक्ती आदराने दिली.